नमस्कार, शासन जी आर या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. राज्यात सध्या मोठ्या प्रमाणात पूरस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे शेतपिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पूरग्रस्त शेतकऱ्यांना मुदत आर्थिक मदत मिळावी याकरता राज्यातील अधिकारी आणि कर्मचारी तसेच शिक्षक पुढे सारावले असून एक दिवसाचे वेतन देण्यास स्वेच्छेने परवानगी देण्यात आलेली आहे. त्यासाठी राज्यातील विविध राजकीय पक्ष, कर्मचारी संघटनांनी पुढाकार घेतला आहे. त्यामध्ये राज्यातील राजपत्रित अधिकारी संघाचे तब्बल दीड हजार अधिकारी एक दिवस वेतन कपात करण्याबाबत अधिकृत निवेदन राज्य सरकारकडे सादर केले आहे. त्याचबरोबर बृहन्मुंबई पालिका प्रशासनामधील अभियंते देखील एक दिवसाचा पगार कपात करण्यास परवानगी दिली आहे. याशिवाय राज्यातील शालेय शिक्षण विभाग अंतर्गत कार्यरत शिक्षकांचे एक दिवसाचे वेतन कपात करण्याबाबत शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी मोठी घोषणा केली आहे. सदर एक दिवसाचे वेतन हे माहे सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर वेतनातून करण्यात येणार आहे. त्यामुळे पूरग्रस्त शेतकऱ्यांना मोठी मदत होणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.